स्वागत आहे mahi's kitchen recipe. तर आज मी झटपट असा पटकन होणारा उपवासाचा जाळीदार डोसा किंवा धिरडं बनवणार आहे. ते एक वाटी भगर आणि साबुदाणा घेत अर्धी वाटी साबुदाणा सात आठ तासासाठी भिजत ठेवला होता. तुम्हाला जास्त वेळ नसेल तर तुम्ही चार तासासाठी भिजवून घेऊ शकता. घेतलेला भगर आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. मध्ये साल काढलेला बटाटा चिरून स्वच्छ धुवून टाकायचा. त्यामध्ये हिरवी मिरची, शेंगदाणे, थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये मस्त असं मिश्रण तयार करून घ्यायचं. मिश्रण एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मस्त एकसारखं हलवून घ्यायचं. वर पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये तेल टाकून तेल सगळीकडून पसरून घ्यायचं आणि डोसा आपण करतो तसा हा डोसा करायचा. जास्त पातळ मिश्रण करायचं नाही. पूर्णपणे खालून डोसा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर भाजून झाला की लगेच पलटी करायचा. दोन्ही साईडनी खरपूस झाला की काढून घ्यायचा. येथे आपला उपवासाचा डोसा खमंग जाळीदार तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका.